Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमी एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स, मल्टिप्लिकेशन आणि डिव्हिजन हा लेसन तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. सो स्टुडंट, या प्रॉब्लेम सेटमधला हे आहे last example. So student, seven नंबरचं हे एक्झाम्पल आहे, तुमच्या समोर आहे. काय म्हणतात ते? What will be the quotient be when smallest five digit number is divided by smallest four digit number? म्हणजे छोट्यात छोटी पाच अंकी संख्येला छोट्यात छोट्या चार अंकी संख्येने भागल्यानंतर क्वोशंट, भागाकार किती येणार आहे, तो आपल्याला इथे विचारलेला आहे. तो सगळ्यात पहिले आपण काय करूया? गिवन लिहून घेऊया या एक्झाम्पल मधलं. तर त्यांनी गिवन दिलेलं आहे, फक्त आपल्याला ते काय करायचं? लिहायचं आहे. मग स्मॉलेस्ट फाईव्ह डिजिट नंबर, हा स्मॉलेस्ट फाईव्ह डिजिट नंबर हे ऑलरेडी मी तुम्हाला शिकवलेलं आहे पहिल्या प्रकरणापासून की एक अंकी सगळ्यात छोटी संख्या, एक अंकी सगळ्यात मोठी संख्या, मग टू डिजिट, मग थ्री डिजिट. मग अशी स्मॉलेस्ट फाईव्ह डिजिट नंबर किती येणार आहे? वन लिहून त्याच्यावरती किती डिजिट लिहिणार? फाईव्ह डिजिट पाहिजे ना. One, two, three and four आले का बघा. One, two, three, four, five. ही झाली तुमची smallest five digit number. Ten thousand is a smallest five digit number. आता त्यांनी विचारलंय की स्मॉलेस्ट फाईव्ह डिजिट नंबरला कितीने डिवाइड करायचंय? Smallest four digit number. मग आपण स्मॉलेस्ट फोर डिजिट नंबर लिहून घेऊया. स्मॉलेस्ट देअरफोर, हा देअरफोर याला गणितामध्ये काय म्हणतात बाळांनो? देअरफोरचं साईन म्हणतात, लक्षात घ्या. स्मॉलेस्ट फोर डिजिट नंबर येते लक्षात सगळ्यांच्या? आता स्मॉलेस्ट फोर डिजिट हा तर फाय, याच्यातला एक झिरो कट केला की स्मॉलेस्ट फोर डिजिट नंबर तयार होईल. वन लिहायचा, त्याच्यावरती one two three zero, one two three four, four digit झाली की नाही? मग स्मॉलेस्ट फोर डिजिट नंबर काय आला तुमचा? वन थाउजंड आला. मग याने याला डिवाइड केल्यानंतर क्वोशंट म्हणजे भागाकार किती येणार आहे तो आपल्याला इथे काढायचा आहे. मग आपण आपल्या प्रॉपर मेथडने जाऊया आणि अजून एक सिम्पल शॉर्टकट मेथड आहे, ती पण तुम्हाला सांगते मी. मग आता इथे काय करावं लागणार आहे आपल्याला? टेन थाउजंडला ten thousand get divided by one thousand. Ten थाउजंडला one थाउजंडने divide करायचंय. किती सिम्पल आहे. हम्म? आता तुम्हाला वाटेल की अरे टेन थाउजंडला वन थाउजंडने कसं डिवाइड करायचं? वन थाउजंडचा टेबल माहिती ना तुम्हाला? वन थाउजंड, मग टू थाउजंड, मग थ्री थाउजंड, मग four thousand, five thousand, six thousand, हां seven thousand, eight thousand, nine thousand आणि टेन थाउजंड. हा झाला टे वन थाउजंडचा टेबल. मग आता वन थाउजंड ऑलरेडी आहे, हां मग वन थाउजंड डायरेक्टली घ्यावं लागेल. झिरो जार झिरो, मग हंड्रेड घेतले, परत झिरो जार झिरो. ओके, मग परत काय घेतलं आपण? हे ती फोर झिरो घेतले डायरेक्टली, फोर. हा फोर झिरो घेतला तेव्हा वन थाउजंड वन जा वन थाउजंड एक नंबरलाच येईल. हम्म?
One two okay one thousand one जा वन थाउजंड, त्यातून झिरो गेले, वन थाउजंडमधून वन थाउजंड गेले, किती उरले तुमचे? झिरो. परत हा एक झिरो राहिलेला आहे, तो झिरो खाली घेतला. मग one thousand zero are one thousand, zero are zero, one thousand zero जा झिरो आले. किती सिम्पल आहे. पहिले आपण झिरो घेतला, मग टेन मधून झिरो गेला, झिरो गेले, टेनच उरले. परत आपण हा झिरो घेतला, मग परत वन थाउजंड झिरोचा झिरो, परत टू थ्री झिरो घेतले, परत हा चौथा झिरो घेतला, तेव्हा वन थाउजंड वन जा वन थाउजंड तयार झाला. ठीक आहे. मग one thousand one thousand minus केले, किती आले आन्सर? झिरो आले, फोर झिरो आले. परत हा एक झिरो राहिला होता, तो झिरो खाली घेतला. परत वन थाउजंड झिरो जा झिरो, हा झाला तुमचा रिमाइंडर, हा झाला तुमचा क्वोशंट. त्यांनी काय विचारलं की टेन स्मॉलेस्ट फोर डिजिट नंबरला, फाय डिजिट नंबरला फोर डिजिट नंबरने डिवाइड केल्यानंतर तुमचा क्वोशंट काय असणार आहे? So our quotient will be, quotient काय असणार आहे तुमचा? Quotient will be ten, ten असणार आहे. ठीक आहे. अजून एक तुम्हाला शॉर्टकट मेथड सांगू याची. टेन थाउजंड आहे, टेन थाउजंड काय आहे तुमचा? तुम्ही डायरेक्ट इथे लिहायचं, हा काय आहे? स्मॉलेस्ट फाय डिजिट नंबर. हा, मी शॉर्टकट लिहिते, तुम्ही फुल फॉर्म मध्ये लिहा. Okay, smallest five digit number, याला डिवाइड कशाने केलं तुम्ही? Smallest four digit number, four digit नंबरने डिवाइड केलं. हां, जर तुम्हाला शॉर्टकट पाहिजे असेल तर झिरो झिरो कट करायचे, हा झिरो हा झिरो कट, हा झिरो हा झिरो कट, हा आणि हा कट. आन्सर किती आलं? टेन अपॉन वन, म्हणजेच किती आलं तुमचं आन्सर? टेन आलेलं आहे. सो ही पण अजून एक मेथड आहे की ज्याने तुम्ही हे क्वेश्चन फाइंड करू शकता. सो अशा पद्धतीने हा problem set fifteen फायनली आपला इथे संपलेला आहे. आता मी तुम्हाला टू थ्री टू एक्झाम्पल्स होमवर्कला देणार आहे. हे एक्झाम्पल्स नक्की सॉल्व्ह करा आणि सगळ्यात महत्त्वाचं, डिव्हिजनचे एक्झाम्पल सॉल्व्ह करत असताना टेबल कंपल्सरी लिहा. टेबल लिहिल्यानंतर तुम्हाला खूप फायदा होणार आहे आणि तुमचा जो एक फॉर्म्युला आहे तो फॉर्म्युला विसरू नका. कोणता? Dividend. Dividend is equal to divisor into quotient plus remainder. म्हणजे ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन करायचं आणि त्याच्यात काय करायचं, हे ऍड करायचं रिमाइंडर. बघा बरं आन्सर येतंय का? या वन थाउजंड मध्ये टेनने मल्टिप्लाय केल्यानंतर टेन थाउजंड येते का बघा. काय वन लिहून घ्यायचं, वन वन जा वन, हे थ्री झिरो, हा एक फोर, मग फोर झिरो द्या. आलं की नाही आपला आन्सर? टेन थाउजंड हे आपला आन्सर येतंय बरोबर. म्हणजे आपण टॅली सुद्धा केलं, टॅली केल्यानंतर आपला आन्सर हे राईट आलेलं आहे. So student, let see the examples for your homework. So student, these are the examples for your homework. First example तुम्ही हे होमवर्कला सॉल्व्ह करायचं आहे. सेम एक्झाम्पल आपण सॉल्व्ह केलेले आहेत.
डिव्हिजनचे. What is the quotient if the smallest seven digit number? आता आपण तिकडे स्मॉलेस्ट फाय डिजिट होता, इथे सेवन डिजिटला आपण स्मॉलेस्ट सिक्स डिजिटने जर डिवाइड केलं तर आपल्याला क्वोशंट काय मिळणार आहे तो आपल्याला फाइंड करायचा आहे. तुम्हाला नक्की एक्झाम्पल सॉल्व्ह करता येईल आणि सगळ्यात महत्त्वाचा आन्सर नक्की कमेंट सेक्शनमध्ये लिहायला विसरू नका. आणि ह्या लेसनच्या शेवटच्या प्रॉब्लेम सेटकडे म्हणजे प्रॉब्लेम सेट सिक्स्टीन कडे आज आपण आलेलो आहोत. आणि या प्रॉब्लेम सेटमध्ये आपण मिक्स एक्झाम्पल बघणार आहे, म्हणजे आपल्याला याच्यामध्ये मल्टिप्लिकेशनचे पण करायचं आहे आणि डिव्हिजन पण करायचं आहे. म्हणजे अशा प्रकारचे एक्झाम्पल तुम्हाला एक्झाम मध्ये फोर मार्क्स साठी हे विचारले जाणार आहे आणि यालाच म्हणतो आपण मिक्स एक्झाम्पल. एक्झाम्पल तुमच्या समोर आहे. The total amount is ten thousand. Of this ten thousand Anna donated seven thousand. अण्णाने दहा हजार पैकी सात हजार रुपये वाटून दिलेले आहे, डोनेट केलेले आहे. आणि हे थ्री थाउजंड रुपीज त्यांनी इक्वली सिक्स स्टुडंट मध्ये डिवाइड केलेले आहे. So three thousand is distributed distributed among six students among six students. म्हणजे काय करावं लागणार आहे आपल्याला इथे थ्री थाउजंड ला सिक्स ने डिवाइड करावं लागणार आहे. म्हणजे तुम्हाला प्रत्येक विद्यार्थ्याला किती रक्कम मिळाली ती काढता येणार आहे. आपण काय करूया, सिंपल आहे, three thousand divided by six. आता सिक्स चा टेबल तर सगळ्यांना येतो, तरी पण आपण सिक्सचा टेबल लिहून घेऊया पटापट. सिक्स वन जा सिक्स, सिक्स टू जा ट्वेल्व. हा, अशा पद्धतीने सिक्सचा टेबल सगळ्यांना येतो, त्याच्यामुळे सिक्सचा टेबल लिहून घ्या. आता सिक्सच्या टेबलमध्ये थ्री आहे का नाहीये, म्हणून आपण सिक्स झिरो जा झिरो घेऊया. मग थर्टी हा खालचा एक झिरो घेऊया. मग सिक्सच्या टेबलमध्ये थर्टी किती नंबरला आहे, सिक्स फाईव्ह जा थर्टी, म्हणून इथे काय करूया आपण सिक्स फाईव्ह जा थर्टी. मग थर्टी मधून थर्टी गेले किती उरले, झिरो. परत हा एक झिरो घेतला, मग झिरो साठी काय करावं लागणार आहे, सिक्स झिरो जा झिरो करावं लागणार आहे. परत झिरो उरला, हा एक झिरो खाली घेतला, परत काय आलं तुमचे सिक्स झिरो जार झिरो. हे काय आलं तुमचं रिमाइंडर. आणि हे काय आलं तुमचं इथे क्वोशंट. क्वोशंट म्हणजे भागाकार आलेला आहे. म्हणजे अण्णांनी जी तीन हजार रुपये रक्कम उरलेली होती ती सहा विद्यार्थ्यांना वाटल्यानंतर प्रत्येक विद्यार्थ्याला किती रुपये मिळालेले आहे, that is five hundred rupee. प्रत्येक विद्यार्थ्याला प्राइस म्हणून किती मिळाले, पाचशे रुपये मिळालेले आहे. तर आता आपण काय करणार, हेच आपला आन्सर वर्ड मध्ये लिहिणार आहोत. कसं लिहिणार तुम्ही, तिथूनच कॉपी करायचं आहे. The amount of amount of prize per student per student Is किती? Five hundred rupees. प्रत्येकाला अण्णांनी किती रुपये बक्षीस दिले? पाचशे रुपये बक्षीस दिले. आले लक्षात? म्हणजे टेन थाउजंड अमाऊंट होती, त्याच्यातले सेव्हन थाउजंड काय केलं? डोनेट केले. दहा मधले दहा हजारामधले सात हजार त्यांनी ऑलरेडी कोणाला तरी डोनेट करून दिले स्कूलला वगैरे. उरलेले सात म्हणजे उरलेली रक्कम त्यांनी सहा विद्यार्थ्यांना वाटली. मग उरलेली रक्कम आपण टेन थाउजंड मधून सेव्हन थाउजंड रुपीज मायनस केले, थ्री थाउजंड उरले आणि ती सहा विद्यार्थ्यांना वाटली म्हणून three thousand divided by six केले, ते आपल्याला आन्सर मिळालेला आहे फाय हंड्रेड रुपीज. सो अशा पद्धतीने तुमच्या प्रॉब्लेम सेट मधला हा फर्स्ट वर्ड प्रॉब्लेम आपण इथे सॉल्व्ह केलेला आहे.